तर मित्रांनो, दरवर्षी हजारो व्यक्ती ही इमारतीमध्ये लागलेल्या आगीमुळे मरण पावतात. परंतु मित्रांनो, तुम्हाला काही गोष्टी माहीत असणं गरजेचे आहे. म्हणजे मित्रांनो, प्रत्येक मिनिटाला आग ही डबल होत असते किंवा आग लागण्याचे नेमकी कारणे काय आहे किंवा आग लागूच नये यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो इत्यादीबद्दल तुम्हाला माहिती असायलाच पाहिजे. आता एखाद्या एखादा जर आग लागण्याचं ठिकाण असेल तर तेथे आग लागूच नये यासाठी आपण प्रतिबंधक उपाययोजनासुद्धा करू शकतो. तर मित्रांनो, तुम्ही जर अग्निशामक पदासाठी अर्ज केला असेल आणि तुम्हाला जर संपूर्ण सिलेबसच्या पी डी एफ व जनरल नॉलेजच्या ऑडिओ नोट्स जर हवे असतील तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक आहे, तेथे जाऊन तुम्ही एक ग्रुप जॉईन करू शकता. त्या ग्रुपवर तुम्हाला पी डी एफ आणि ऑडिओ क्लिप सर्व मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी अरुण माळी, तुमचं पुन्हा एकदा आपल्या Mahiti two point zero या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत महाराष्ट्र अग्निसुरक्षा नियम दोन हजार नऊ, जे दोन हजार सहाच्या कायद्यात अंमलबजावणीसाठी तयार झाले. तर चला समजून घेऊया ही नियमावली परीक्षेसाठी आणि प्रत्यक्ष सेवेसाठी उपयुक्त आहे. म्हणजे मित्रांनो, हा अभ्यासक्रम फक्त तुमच्या परीक्षेसाठी नाही तर तुम्ही स्वतः जीवनातसुद्धा याचा खूप तुम्हाला मोठा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र फायर ॲक्ट दोन हजार सहाच्या अंमलबजावणीसाठी दोन हजार नऊमध्ये रूल तयार करण्यात आले. हे नियम B M C Mumbai municipal corporation council आणि अग्निशमन यंत्रणावर लागू होतात. आता या नियमाचे मुख्य उद्दिष्टे काय आहे? यामध्ये आग रोखण्यासाठी उपाययोजना निश्चित करणे, जीवन व मालमत्तेचे संरक्षण करणे, सर्व इमारतीच्या फायर ऑडिट व चाचणी प्रक्रियेचे मार्गदर्शन करणे, जिल्हा व महानगरपालिका स्तरीय अग्निसुरक्षा यंत्रणा सुदृढ करणे. आता यामध्ये अत्यंत महत्त्वाचे कोणते नियम आहे ते आता जाणून घेऊया. तर मित्रांनो, यासाठी अग्निशमन दलाचा जो अधिकारी असतो त्याकडे याचे सर्व अधिकार असतात. तसेच सर्व मंजुरी, निरीक्षण आणि आदेश देण्याचे अधिकारसुद्धा असतात. तर मित्रांनो, फायर प्रोटेक्शन रिक्वायरमेंट काय असते? सर्व सार्वजनिक व व्यापारी इमारतीसाठी फायर प्रोटेक्शन सिस्टीम असणे अनिवार्य आहे. त्यामध्ये smoke detector, sprinkler, fire exit sign इत्यादी असणं गरजेचे आहे. प्रत्येक सहा महिन्याला फायर ऑडिट करणे बंधनकारक आहे. प्रमाणित फायर एजन्सीकडून ऑडिट करणं गरजेचं आहे. आता यामध्ये अजून एक रूल आहे की फायर सेफ्टी सर्टिफिकेट. तर बिल्डिंग तुमची जुनी असो किंवा नवी असो, तुम्हाला fire certificate, fire safety certificate प्रत्येक सहा महिन्याला घेणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, तुम्ही बिल्डिंगचे ऑडिट केल्यानंतर तुम्हाला एक प्रमाणपत्र भेटणार आहे, त्याची व्हॅलिडिटी ही एक वर्ष असते. फायर सर्व्हिस फीज, मंजुरी व सेवेसाठी आकारली जाणारी fees, N O C, emergency inspection इत्यादीसाठी तुम्हाला फी लागू शकते. तसेच पेनल्टी अँड लीगल ॲक्शन, नियमभंग केल्यास दंड तो पंचवीस हजार ते एक लाखपर्यंत असू शकतो. तसेच तुरुंगवाससुद्धा तुम्हाला होऊ शकतो. त्यानंतर फायर एन ओ सीची प्रक्रिया कशी असते? सुरुवातीला तुम्ही अर्ज करू शकता ऑनलाईन किंवा ऑफलाईन. त्यानंतर प्लॅनची तपासणी केली जाते. त्यानंतर निरीक्षण व ऑडिट केले जाते. नंबर चारमध्ये मंजुरी किंवा त्रुटी असल्यास त्या निदर्शनात आणून दिल्या जातात. आता जबाबदाऱ्या, यामध्ये बिल्डिंग ओनरची जबाब बिल्डिंग ओनरची जबाबदारी असते की फायर सिस्टीम कार्यरत ठेवणे. तेथे जे रहिवासी आहे त्यांची जबाबदारी असते की मार्ग मोकळा ठेवणे, कारण की काही लोकांना सवय असते की स्टेअरकेसमध्ये न वापरणारा कचरा जमा करून ठेवणे, न वाच वापरणाऱ्या वस्तू ठेवणे. Municipal body, fire audit enforcement, यामध्ये स्पेशल प्रोव्हिजन काय पाहिजे? हायराईज बिल्डिंगमध्ये पंधरा मीटरपेक्षा ज्या उंच बिल्डिंग आहेत त्यासाठी सर्व नियम हे स्ट्रिक्टली फॉलो व्हायला पाहिजे. त्यानंतर हॉस्पिटल, मॉल, स्कूल यामध्ये सुद्धा इव्हॅक्युएशन ड्रिल कंपल्सरी व्हायलाच पाहिजे. तसेच हेरिटेज स्ट्रक्चरसाठी वेगळी कार्यपद्धती व्हायला पाहिजे. धोकादायक ऑफिसेस किंवा मोठ्या बिल्डिंगमध्ये मॉक ड्रिल करायला पाहिजे. आता तुम्हाला यावर विचारले गेलेले प्रश्न कोणकोणते आहेत? तर मित्रांनो, महाराष्ट्र अग्निसुरक्षा नियम कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? उत्तर आहे दोन हजार नऊ. फायर सेफ्टी ऑडिट किती वेळात एकदा करावं लागतं? उत्तर प्रत्येक सहा महिन्यांनी. फायर सेफ्टी सर्टिफिकेट किती कालावधीसाठी वैध राहते? एक वर्ष. मीटर पंधरा मीटरपेक्षा उंच इमारतीसाठी काय अनिवार्य आहे? विशेष फायर सेफ्टी सिस्टीम व नोंदणी. रूलनुसार कोण अधिकृत अधिकारी आहे? फायर ब्रिगेड प्रमुख अधिकारी हा अधिकृत अधिकारी असतो. अजून यामध्ये तुम्हाला पुढील प्रश्न येऊ शकतात. फायर सेफ्टी ऑडिट कोण करतो? तसेच फायर एन ओ सी मिळवण्यासाठी कोणते टप्पे आहेत? हेरिटेज इमारतीसाठी कोणते वेगळे नियम आहेत? रूल्स अंतर्गत कोणत्या इमारतींना फायर सिस्टीम आवश्यक आहे? फायर सर्व्हिस फीस कोण आकारतं? फायर सर्व्हिस फीस कोण आकारतं? मित्रांनो, मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की हे नियम केवळ परीक्षेसाठी नाही तर आपल्या रोजच्या जीवनातही खूप उपयुक्त आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की करा. तुमचे काही प्रश्न असतील तर खाली कमेंट करा, त्याचे उत्तर तुम्हाला नक्कीच मिळेल. अजून तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजे त्या संदर्भात मला कमेंट करा, तोही व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येईल. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर स्टडी मटेरियल तसे जी केच्या ऑडिओ जी केच्या ऑडिओ क्लिप हव्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक आहे, तेथे तुम्ही जॉईन करून सगळं मिळवू शकता. धन्यवाद.